नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण कसे करायचे हे सांगणार आहे. तर शेवटपर्यंत माझा हा व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीत दुर्गा सप्तशती पारायण करण्यासाठी प्रथम गुरूंकडून मार्गदर्शन घ्यावे, हे खूप महत्त्वाचे असते. पाठ करत असताना आपले मन एकाग्र करावे व पूर्ण भक्तिभावाने देवीचा जप करावा. शुद्ध आणि स्वच्छ वातावरणात बसावे. पूर्ण श्रद्धेने एकाग्र चित्ताने पाठ केल्यास देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. पाठ करताना काळी साडी नेसू नये. ही सेवा उच्च कोटीची मानली जाते. या ग्रंथाच्या पठणामुळे कुलदेवी प्रसन्न होते, मुलांना आशीर्वाद मिळतो. संकल्प करूनच या पाठाला सुरुवात करावी. दुर्गा सप्तशती ग्रंथात एकूण तेरा अध्याय आहेत आणि सातशे ओव्या आहेत. आपण एक, तीन, पाच, सात, अकरा असे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करू शकता. कमीत कमी तीन पाठ तरी करावे, ज्यात दुर्गा कवच आणि किलक यांचा समावेश आहे. पाठ सुरू करण्यापूर्वी कवच आणि किलक यांचे पठण करावे, कारण याशिवाय दुर्गा सप्तशतीचा पाठ अपूर्ण मानला जातो. पाठ करत असताना प्रत्येक शब्दांचे उच्चारण स्पष्ट करा. यामुळे देवी प्रसन्न होते आणि त्याचबरोबर पारायणाचे चांगले परिणाम मिळतात, आपल्याला चांगले फळ मिळते. पाठ करताना बोलू नये. नवरात्रीमध्ये संपूर्ण नऊ दिवसांमध्ये किंवा विशिष्ट अध्यायाचे पठण करण्याच्या नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे असते. हे केवळ पूजापाठ नसून आत्मशुद्धीचा एक मार्ग आहे. तेरा अध्याय वाचून पूर्ण झाल्यानंतर गणपतीची आणि देवीची आरती करावी आणि गोडाचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा. ज्यांच्याकडे पुस्तक नसेल त्यांनी मोबाईलवरती दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे तो पाहून त्याचे पठण केले तरी देखील चालते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.